छत्रपती शिवाजी महाराजांच्या शासनकाळातील एक प्रसिद्ध नाव असणारं म्हणजे फिरंगोजी नरसाळे, जे अनेक किल्ल्यांचे किल्लेदार म्हणून होते. जेव्हा औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान 77,000 घोडेस्वार, 30,000 पायदळ, असंख्य हत्ती, घोडे आणि दारुगोळा घेऊन जेव्हा चाकणवरती हल्ला केला होता, तेव्हा चाकणचे किल्लेदार होते फिरंगोजी नरसाळे. फिरंगोजी नरसाळेने अनेक दिवस निकराने लढा देऊन शाहिस्ते खानाच्या तोंडचं पाणी पळवलं होतं. पण शेवटी एवढ्या मोठ्या सैनिकांसमोर, एवढ्या मोठ्या घोडेस्वारांसमोर फिरंगोजी नरसाळे यांना हार पत्करावी लागली होती. तिथून पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी फिरंगोजी नरसाळे यांना भूपाळगड स्वाधीन केला होता. पुढे 13 डिसेंबर 1678 रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या काही वैयक्तिक मतभेदांमुळे छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्य सोडून दिलेर खानास जाऊन मिळाले. आणि जेव्हा दिलेर खान आणि छत्रपती संभाजी महाराज 17 एप्रिल 1679 रोजी भूपाळगडावर हल्ला चढवला, परंतु छत्रपती संभाजी महाराज हे स्वराज्याचे युवराज असल्याने परंतु फिरंगोजी नरसाळे यांनी युवराजांवर शस्त्र हल्ला करण्यास नकार दिला. त्यांनी शस्त्र हल्ला युवराजांवर कधीही केला नाही. याचा परिणाम असा झाला की फिरंगोजी नरसाळे यांना हे युद्ध गमवावं लागलं आणि त्याचबरोबर भूपाळगड हा दिलेर खानाच्या ताब्यात गेला. परंतु दिलेर खानाने त्यावेळी 700 मावळ्यांचे हात कापून त्यांना सोडून दिले. आणि जेव्हा ही बातमी छत्रपती शिवाजी महाराजांपर्यंत पोहोचली, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांना संताप अनावर झाला आणि त्यानंतर मात्र फिरंगोजी नरसाळे चे वर्णन इतिहासात कुठेही आढळत नाहीत. या घटनेनंतर फिरंगोजी नरसाळे हे कुठे गेले हे कोणासही ठाऊक नाही. त्याबद्दल कुठेही इतिहासात त्यांची नोंदही नाही.